दिल्लीच्या Vasant Kunj सारख्या पॉश भागात एक नामांकित आश्रम आहे. बाहेरून शांततेचा, अध्यात्माचा आणि शिक्षणाचा मुखवटा असलेली ही संस्था, पण आत मात्र सुरू होतं काहीतरी भयंकर. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिल्ली पोलिसांकडे एक धक्कादायक तक्रार दाखल झाली. Sharda institute of Indian management आणि रिसर्च या संस्थेत मॅनेजमेंट कोर्स शिकणाऱ्या मुलींनी पोलिसांना सांगितलं, या संस्थेचा संचालक स्वामी चैतन्यानंद वारंवार त्यांच्यावर अश्लील वर्तन करत होता. मोबाईलवर अश्लील मेसेज पाठवत होता, बळजबरी करत होता. स्वामी म्हणून ओळखला जाणारा हा चैतन्यानंद प्रत्यक्षात एक वासनाधीन हैवान आहे. मुलीच्या या आरोपानंतर त्यांच्या काळ्या कृत्यांचा भांडाफोड झाला आणि संपूर्ण दिल्ली हादरून गेली. नेमकं हे प्रकरण उघडकीस कसं आलं, चैतन्यानंद कोण आहे आणि पोलीस तपासात काय मिळालं, याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अमोल जाधव आणि तुम्ही पाहताय Times Of Maharashtra. चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांना दिलेल्या तक्रारीत असा आरोप होता की Swami Chaitanyanand E W S शिष्यवृत्तीवर पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा कोर्स करत असलेल्या विद्यार्थिनीसोबत अश्लील वर्तन केले. आतापर्यंत बत्तीस विद्यार्थिनीचे जबाब नोंदवण्यात आले आहेत. त्यापैकी सतरा जणींनी सांगितलं की आरोपी स्वामीने त्यांच्यासोबत अश्लील भाषेचा वापर केला, आक्षेपार्ह मेसेज पाठवले आणि बळजबरीने शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. पीडितांचा असाही आरोप आहे की संस्थेतील काही महिला कर्मचाऱ्यांनी आणि प्रशासकीय कर्मचाऱ्यांनीही स्वामीला साथ दिली आणि या विद्यार्थिनीवर त्यांच्या मागण्या मान्य करण्यासाठी दबाव आणला. सुरुवातीला मुली घाबरल्या होत्या. स्वामीचा प्रभाव, आश्रमाचं नाव आणि भविष्यातील करिअर या सगळ्यामुळे कुणीच आवाज उठवण्याची हिंमत करत नव्हतं. पण हळूहळू स्वामीचं वर्तन मर्यादा ओलांडू लागलं. विद्यार्थिनीवर दबाव आणला जाऊ लागला. शेवटी काही मुलींनी एकत्र येऊन तक्रार करण्याचा निर्णय घेतला. याच दरम्यान श्री शृंगेश्वर मठाचे प्रशासक पी एम मुरली यांनी सुद्धा स्वामींच्या बेकायदेशीर कामाबाबत तक्रार दाखल केली. त्यामुळे विद्यार्थिनींच्या आरोपांना बळ मिळालं. एकाच वेळी दोन बाजूनी दबाव वाढला आणि चैतन्यांचा मुखवटा गळून पडला. या प्रकरणावर श्री शारदा पीठम शृंगारेश्वर आश्रमाने एक निवेदन जारी करून या आरोपावर स्पष्टीकरण दिलं आहे. स्वामी चैतन्यानंद सरस्वती बेकायदेशीर कामामध्ये गुंतलेला होता. आश्रमाने त्यांच्या विरुद्ध तक्रारी दाखल केली आहे. त्यांचे आचरण आणि काम बेकायदेशीर, चुकीचे आणि आश्रमाच्या हिताविरुद्ध आहेत. त्यामुळे त्यांच्याशी आश्रमाने सर्व संबंध संपुष्टात आणले आहेत. स्वामी चैतन्यानंद सरस्वतीच्या बेकायदेशीर कामाबाबत संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे, असे आश्रमाने स्पष्ट केले आहे. श्री शारदा इन्स्टिट्यूट of Indian management आणि रिसर्च हे A I C T E मान्यताप्राप्त असून ही संस्था श्री शारदा पीठम शृंगारेश्वर आश्रम अंतर्गत चालवली जाते. या संस्थेचे कामकाज पीठाद्वारे स्थापन करण्यात आलेल्या गव्हर्निंग कौन्सिल याद्वारे चालवले जाते, ज्याचे अध्यक्ष प्रख्यात शिक्षण तज्ज्ञ डॉक्टर कृष्णा व्यंकटेश आहेत. गव्हर्निंग कौन्सिलने आश्वासन दिले आहे की विद्यार्थ्याच्या हिताचे पूर्ण रक्षण केले जाईल आणि त्यांच्या शिक्षण किंवा कार्यक्रमांमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा येणार नाही. आता पोलीस तपासात काय मिळालं तेही पाहूया. या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे.
आणि आतापर्यंत अनेक धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज आणि संस्थेची हार्ड डिस्क जप्त करून ती एफ एस एल तपासणीसाठी पाठवली आहे. तसेच मुलींचे जबाब तीनशे चौसष्ट सी आर पी सी कलमांतर्गत न्यायालयात नोंदवले गेले आहेत. या सर्व प्रकरणाची तपासणी चालू असताना स्वामीच्या गाडीबाबत सुद्धा एक धक्कादायक खुलासा झाला आहे. त्यांच्या कारवर three nine U N one असं लिहिलेलं बनावट नंबर प्लेट होती. पोलिसांनी चौकशी केल्यानंतर संयुक्त राष्ट्राकडून कळालं की असा नंबर कधीच जारी केला नव्हता. त्यामुळे हे स्पष्ट झालं की स्वामी स्वतःचा दबदबा दाखवण्यासाठी आणि लोकांना फसवण्यासाठी युएनचं नाव वापरत होता. आता पोलिसांनी गाडी जप्त केली आहे, पण सर्वात मोठा प्रश्न अजूनही तसाच आहे, आरोपी कुठे आहे? कारण गुन्हा दाखल झाल्यापासून स्वामी फरार आहे. या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा Times Of Maharashtra.